Hello friends, good morning. So कसे आहेत सगळे? मजेत ना? सो दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. सो दिवाळी चालू झालेली आहे आणि आज आहे भाऊबीज. सो भाऊबीजला आम्ही निघालो आहे नालासोपाराला जायला. सो कियान सकाळपासून बोलत होता की मला दीदीच्या घरी जायचं आहे. सो आम्ही निघालो आहे नालासोपाराला, त्याच्या दीदीच्या घरी चाललो आहे. बट त्यांना माहिती नाही की आम्ही आज येतोय करून ते. सो त्यांच्यासाठी सरप्राईज आहे. सो बघूया त्यांचं रिॲक्शन कसं आहे आम्हाला बघून. चला मग दाखवतेच मी. सो केशव आम्हाला फक्त स्टेशन पर्यंत सोडणार आहे आणि तो जाणार आहे ऑफिसला आणि आम्ही जाणार आहे नालासोपाराला.
मला ना काय इकडे चालायचं, इकडे पोचलं नाही.
फायनली आम्ही आता नालासोपाराला पोहोचलो. कियान खूप एक्सायटेड आहे तो बघा, म्हणून तो माझ्या पुढे पुढेच जातोय.
मी पाणी सोडून
सो हे आमच्या वहिनीचे भाऊ आहेत.
उठला. खाली नाही गेलं तर शिडी देवाल पोचला.
असा फोटो काढायचा तुझा मग.
असं उलट करून काढायचं. दाखवते कसं करतात ते. असं नाही, अरे दाखवते. हे बघ, हे आहे ना, इथून बघायचं आणि फोटो क्लिक करायचा. इथून इथून बघायचंय. दिसते?
ओके.
का?
कुठे तू?
सांग, मी आलोय घरी, लवकर ये.
मी लवकर ये.
काय बोलली दीदी?
येते.
येते बोलली.
लवकरला.
दीदीचं ते सगळं स्कूलचं आहे.
नाही.
हा.
दीदी आली केवजी. तो सरप्राईज द्यायला आलेला म्हणून तो बोलला मी दीदीला सरप्राईज देणार, पण दीदीच घरात नव्हती.
काय
फ्रेश झाला काय? हो, बाबांनी काहीतरी आणलंय तुला.
वाट बघून बघून थकला बिचारा तो.
कधी आलीस?
मगाशी आलो आम्ही.
घरात घाबरली म्हणून बाहेर येऊन बसली जरा.
हे.
दीदी आईस्क्रीम घेऊन आली ना.
तिकडे नाही बघायचं. आउट नाही, पकडलं मी.
मोबाईल उचल.
फटाकडे संपले.
आउट आहे.
हा बाबू,
नाही, तिकडे जा. नाही, तिकडे जा.
मोबाईल तिकडे हात दे.
अरे हा, जा.
मला बोलता.
थोडेसे घे, थोडेसे घे. आणि अक्की बम आली.
कुठे
दाखव, जा दाखव, काय काय आणलं दाखव. काढ सगळ्या. हे बघ. अरे बघ.
काय भेटलं क्यू तुला?
पनीरची भाजी. चिक्क चिक्क चिक.
कियानला सुरसुरी भेटली आहे म्हणून त्याला आत्ताच पेटवायची.
नाही गेलं.
नाही नाही नाही, कपड्याला नाही लावायचं. नाही, खराब होणार क्यू.
दिवाळी. माहित नाही तिने घेतले की नाही घेतले. ए क्यू ठाण्याला बोलवते आई.
तर असं संपवशील लगेच तू.
ए माझी आहे. कॅट बघायला येतो. हॅलो. हा हा, चल बाय.
उडणार बाबू, पाय साईडला कर.
बरोबर नाही. भाऊ वरती पेट वरती गेलं बघ.
नाश्ता दे.
थोडीशी वरती घे,
थांब
थांब, ते विजणार.
थोडीशी वरती दे मोबाईल दे.
बाबूची पेटवलं.
असं वरून कर, वरून कर, जाणार ते.
थांब थांब क्यू. मी पेटून देऊ का?
त्यामध्ये पेटू दे.
मी लगेच पेटून देऊ सगळ्यांना. सगळ्यांना मी लगेच पेटून देईन. हा दादा. ए थांब. बोललो ना, बोललो ना.
ती ती पेटायला टाइम लागतं भरपूर, खूप जाड आहे ना ती म्हणून.
माझे
बा उडतो, बघितला, उडाला ना.
इकडे इकडे बघ.
मला काय ना, मला काय ना, काय ना. ओ बाबा, ए बाबा, कुठली?
हे आणखी एक दे, तुझे माझ्याकडे हा एक एक पेटत जा.
ए पिकली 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 दिवाळी. माझी अजून पेटली, माझी अजून नाही पेटली. हा?
पेटत थांब आधी.
ये.
जा जा पकड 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 पकड.
हळू स्लो उडणार ते.
हे संपवशील
चली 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 चली, मला बी दे.
हे घे हे घे हे घे इकडे.
मला दे ना.
हे पकड. लांब लांब इकडे. हा
आवाज नको करू की.
उडल उडल तो उडल बघ. हे ते चालायचं नाही, जायचं नाही कुठली येतं. हा पेटव हे. आई बोलत आहे,
पेटली. जुळतो, उडतो खूप.
पेटू दे.
मला पेटू दे. आवडता आवडतो.
दे इकडे दे.
पुसका पुसका.
आई बोलत आहे बाजी जाऊ नये.
मारेल. मी येतो ना.
हा बघा.
मी हातात
मी पेटवते तुला जाते.
क्यू इकडे. हे झालं, हे आता काय लय हे चाललं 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 काय झोलतो झोलतो. हे बघ आला आता. हे बघ.
बाहेर जाऊ, बाहेर जाते ते.
नाही येतोय थोडासा.
जाते पप्पा स्वतः करता येईल.
माझ्याकडे जाऊन हे टेन.
पप्पांनी दोन दोन काड्या घेतल्या नाही आता पेटल.
आज पेटणार नाही वाटत.
किती जण पेटवतात आहे नागगुली.
जण भेटत रे, हे मोठं आहे ना.
लावली लाव. दुसरी टाक, दुसरी टाक.
दुसरी कुठे टाकते तसं घेत
सोड.
झाली?
उडी हातामध्ये फुटलं तर ए नाही होते काय पिचकी आहे.
नाही
ते कुठं
नाही मला वाटतं
फुटणारी नाही आहे बाबू ते.
बरोबर नाही आहेत ते.
कोणाच्या कोणाच्या इथून आणलं? दुकानाला हड आणायचं नाही ना.
ते पुसते असतील बरोबर नाही.
असतं ते ते खट्टवाला थंडी उडतात तुम्ही. निघते.
बरोबर नाही.
निघल निघल जास्त.
आता ते
भूमी मला बी दे.
हा देणार.
कसं उठतो?
ते बघ ते बघ, तरी पण नाही तेवढंच झालं.
बरोबर नाही.
आता गल्ला आहे रे बघा.
हा
आला आला
आला
ते पण
आला आला.
थोडस झालं.
थोडंसंच आलं तरी पण.
अजून होईल होईल.
नाही होणार कसं कुठे काय आहे
नाही संपल्या.
संपला आता.
हे झाली
माचीचा बॉक्स संपला पूर्ण.
नवीन दोन सूर्याने लवकर चालतात.
पण तरी ते काय पेटत नाही.
ससुरा संपले ना मी. माझ्याकडे होते, माझ्याकडे होते तरी.
ते आता हे हे लास्ट आहे ते बंद.
ती वाजवते.
मग गाडी भेटली तुला?
मला काय पकड.
हो का?
एकेकानी करा.
इथून बाहेरच आहे ना?
मला हे दे.
फोन केला तेव्हा उचलला.
बाहेरच आहे ना?
जा आता.
आई बोलली.
हे माझ्या
हे तिकडे खाली बघ.
खाली टाकू नको.
लवकर टाक. नाही म्हणत.
मग काय
दोन दोन एक सात सात कुठला कुठला काय
जेवली?
हे काय?
कुठला?
हा नाही. काय माहिती आता फोन नाही केला मी अजून. हम्म. हम्म, बोल मग.
चप्पल घाल, चप्पल घाल.
घाल, तुला येते ना घालता.
नाही, मी काय नाही घेतल्या.
हम्म, ये.
आम्ही मला वाटलं ना माझी चमक माझ्याकडे
हा?
चावी
मीनाबाई रेडी झाली आहे.
गाडी पिडगी गाडी
नीट बस आता, दीदी करते. हा बस बस बस.
मला ते गोल गोल काय लगी बा यू आली ट्रेन.
अरे बघितलंच नाही दीदीनी. दाखव, दीदीचं लक्ष नव्हतं.
परत माझं लक्ष नव्हतं.
सो आता मी आलो आहे प्रथमेशच्या घरी.
जा लवकर बस जा.
ए इकडे आधी इकडे दोन मिनिटे, दोन मिनिटे इकडे, हात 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 इकडे.
सो भाऊबीज झाली आणि आम्ही आता नालासोपारा स्टेशनला आलो. ट्रेन यायला थोडं वेळ आहे. सो कियान मग तिथे मस्ती त्याची चालूच आहे. मजा आली ना आपल्याला? काय पळालो ना आपण धावत धावत.
काढू काय काढू काढतो ना कशाला हॅलो हॅलो झालं तर.
नको हा काढ.
आम्ही ना असाच चाललेलो सगळे आम्ही हा असे
किती रन केलं ना फास्ट फास्ट ट्रेन पकडायला. मजा आली ना. सो आम्ही आहे ना ऍक्च्युली झोप गेली तुझी.
आता झोप गेली आता माझी.
ए सी ट्रेनला खूपच गर्दी होती, म्हणजे फर्स्ट क्लासमध्ये सुद्धा गर गर्दीच होती. म्हणून गर्दी बघूनच मी ए सीची तिकीट काढली. म्हटलं ॲटलिस्ट थोडं रश नसणार, कारण ऑलरेडी माझ्याकडे बॅग पण होती आणि कियान पण झोपत आला होता. म्हणून मी विचार केला की ए सीच पकडून जाऊया, म्हणजे तो झोपला तरी मला जमेल त्यासाठी.
मी बघ मी मी असा करतोय बघ.
पण ए सी ट्रेनला इतकी गर्दी तर नाही.
यो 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 यो. छाता काय ओरे आणि तेरी
आम्ही पोचलो आता अंधेरी स्टेशनला. सो केशव पण येतो आहे, कारण त्यांनी पण ट्रेन पकडली होती, म्हणून विचार केला आम्ही सोबतच जाऊ घरी, म्हणून थांबलो आहे त्याच्यासाठी.
बाबाला आवाज आला.
हो बघ दाऊद आला. आवर बाबाजी इकडून
इकडून. फायनली बाबा आला. पाऊस पडतोय ना.
आता तर माझ्याकडे मला बाजू द्या.
सो आता आम्ही जातो आहे मम्मीकडे, खाली चाललो आहे. तिकडून मग जेवून आम्ही घरी जाणार आहे.
आईला दिले पैसे तू.
नाही रे, गिफ्ट दिलं.
क्यू
फंटा
फंटा दाखव.
फंटा माहिती, फंटा फंटरे फंटा.
मग नको येऊ ना तू. मी कुठे म्हटलं तू ये म्हणून.
हो फंटी.
ते चप्पल काढ बाहेर, चप्पल.
Oh my God.
हे बघ, इथे हे करते बाबू शिवणे. अरे शिवणे.
कुठे आला तू?
काय कुठले पण उडी जाते काय.
आजीकडे नारा सुपल्ला
नालासोपाराला राहते आजी की अंधेरीला राहते?
नारा सुपल्ला.
हा,
तुला आपले पण आणतो ना बाबू.
कुठे तो?
अरे ते बघ आहे डब्बे डब्बे होती बघ एवढीशी.
कुठे
इथे इथं नाही,
कुठे
इथे ठेवली होती रे.
कुठे
हा,
कुठे?
नाही ना,
नाही.
मी बाजूला वाटतं.
कोण?
अरे तुला आणलेली रे एवढीशी डब्बी दहा रुपयाची.
डब्बी बघा.
मी पडल्या.
कुठे?
हा, तू घेऊन गेली बघ.
मी घेऊन गेली.
माऊ घेऊन गेली आपटी भाऊ वाजवायला तिच्या घरी.
घेऊन गेली मारायला. पाणी.
हे बघ आणले.
हा, थंड आणला.
हम्म.
बाबा थंडाची बॉटल आणली.
सावकाश.
लो बघा.
बाबू त्याचा पुसला होता बघ, नाही तर उलटे.
तिकडून बस.
किती गाडी?
मला पाहिजे.
कुठे आसमान?
हा, दीदी त्याला देत होती तसं फोडायला, तर तो पळत होता, घाबरत होता ना,
आसमान कुठे? वरती आहे.
मग आसमान मध्ये उडवला.
तुला माहिती घेऊन नाही तो घेवायला कुठे येतो सगळं कोणत्या वगैरे पाहिजे.
ऑटोमोटी पटोमोटी वटोमोटी इकडे इकडे
अरे खाली उतर तर.
उतर तर.
उठतो.
टंटडान. गणपती बाप्पासाठी मोदक.
काय नकोय. ए, नाही काय नको.
म्हणजे त्याला दुसरं दुसरं काय बनवायला
घ्या चिवडा घ्या.
खाऊ.
बाबू तुला हे क्यू
त्याला म्हणजे होलसेल वाला
आपल्या डायमंड
दाखव.
डायमंड कानाचा खात असत.
मोदक आहे, मोदक आहे ते.
सोनी तू वाजवते तोपर्यंत
नको बाहेर असं.
आहे ना नाही तर आतमध्ये बोला. एक एक खास.
स्लो स्लो क्यू घरात उडतोय.
तुला
बोलली काय असं बोलून चालतं. हा.
मी देतो.
कशी करते चला असं टाक मारता. आता मिठाई काढाव. मिठाई मिठाई.
तुला माहिती आहे ना दीदीने कसं केलं तुला?
बा बाबू तू काय दिलास रे दीदीला?
पैसे अजून काय?
आणि तुला दीदीने काय दिला?
ओ
पैसे.
बत्तीस लाख काढा.
काय
बत्तीस लाख काय?
पैसे दिले दीदीनी.
तिने पण पैसे दिला.
गाडी आधी
गाडी गाडी
गाडी चालवायची. कुठे गाडी?
मोठी शिकला अजून.
आता दे.
कुठे गाडी आहे?
कुठे कुठून आलं मीटर?
ठीक आहे ना, अंधेरी वरना पूर्ण अलग अलग फ्लेवर.
आता घ्या भाऊजी.
तो पडा पाहिजे बाबू, तू पड.
तू पड.
तू कुठं पाया पडतोय?
घे पडला.
तू मोठे आहे.
अरे हा असं का? तू बाबू लहान आहेस, तिने नको पडायला पाहिजे, तू पडाय पाहिजे.
तर काय
इज्जत लावला.
एक लावलं आणि
इकडे इकडे.
नीट करा बापानू.
नीट करा बाबा.
चॉकलेट विकले, बॅग भरून पैसे बिशे आणायचे ते काय.
जय देव जय देव देव जय देव.
वरती आहे.
कोण गणपती बसले? हा
अर्धाच का?
म्हणजे चांगलं आहे.
चांगला नाही, खराब आहे.
तू पाय पडतोस ना?
तर तू आरती करते.
आता तू तुला तू लहान आहे.
जा. तुझा वॉच आला त्याचा?
नाही आला अजून, म्हणून दुसरा घ्यायला लागलेली.
मग
काय
हॅपी भाऊबीज.
पहिला बघू दे बाय.
रात्री.
आपण लगेच येडा.
मग काय घेतला? मग काय घेतला?
कियान तुला पण आहे, तुला पण आहे, तू पण बस बस लवकर बस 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 बस.
बस बस माऊ, तुला बसायला लागणार मग देणार आहे ना. बस.
हा?
खुशबू किती.
नीट बस, फोल्ड your leg.
नीट बसायचं
अरे सरळ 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 सरळ.
सरळ बस, माकडा सारखा बसला.
हा, आता मला काय झालं?
बरोबर, चल.
त्याला खुशी बघ केवढी झाली आहे. पप्पा मिठाई द्या.
नाही
मी द्यायला नको.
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 घे ना, नंतर मला दे.
बाबांनी लपवून ठेवली आहे.
थांब थांब, आधी क्यू आधी पूर्ण करू दे.
हा, ये मेरा है, वो तेरा है.
तुझा.
वो तेरा है.
कुठली पाहिजे तुला? काय कुठली पाहिजे?
थांब क्यू, आधी माऊला पूर्ण तर करू दे. इकडे बघ.
त्याला द्या.
लगेच कुठून आणलास ग?
तुझे
लुकमध्ये गेलेली.
हा.
काचेचा का का मला असं
ठीक आहे.
पेढा पेढा.
वाटतंय.
पेढा पेढा.
आता माऊच्या पाया तर पड, पाया पड माऊच्या लवकर.
काय पाहिजे जाऊ अजून?
हा, पाय पड, पाय पड क्यू.
मावच्या पाय पड.
अय्यो.
तुम्हाला घ्या
मग तुला गिफ्ट भेटणार काय? चल, पाया पडतोय तो.
पाया पडू दे.
घ्या.
काय घरी आहे.
घ्या.
Thank you.
घरी असू द्या, थंडी
हे बघ.
काजल नाही.
सामान काय
नको आता काय.
बस इकडे बस इकडे बस, इकडे बस.
दोघांनी पण खोला.
इकडे बस इकडे.
आता मी पहिला पंखा लावते हा.
ती पंती उचल मम्मी, विजेल तशी पण.
लगेच इथंच पडतात.
काय बोल?
पाहिजे.
नको. राहू दे संध्याकाळी.
मी तू तुला ते सांग, तू घे, ऑर्डर करा.
तिथे ठेवलं संध्याकाळी जर असतो भेटणार नाही मला खायला.
एक्साइटमेंट लेवल तुम्ही बघू शकता.
मला असं वाटतं मी कप बीप दिलाय.
एक्साइटमेंट लेवल बघा दोघांची. नंतर काय असेल मला माहिती.
काय अजून खोलतो?
थांब, पंती ठेवते तिथे.
काय झालं ते काय?
ठेव इथं पंती जर होते बघ.
मोठा आहे बस.
ते हार येऊ ना म्हणून. लय वास गेली
काय नाही.
बघूया कोण ओळखतं.
सावकाश.
मला समजलं काय आहे.
खायचं आहे माहिती आहे.
नाही खायचं नाही, गिफ्ट आहे.
पिऊला काहीतरी कॅडबरी.
सायकल असेल तर.
हा
गाडी असेल.
गाडी नाही.
हे ठेव रे, हे चांगलं
तू छोटा मुलाचा बाबू आहे म्हणून गाडी दिली तुला.
काय होतंय?
गाडी दिली तुला बोलतो तू छोटा.
तू छोटा हास, तो मोठा हास.
चला
दादा कुठला पण
यार खोल लवकर, ओपन फास्ट.
तुझं काय आहे?
चल घे सूर्या तिथून तुला.
मला नाही.
अरे तुझं तर चेक कर क्यू, तुझं.
इथे पाहिजे, याच्यात तिच्यात पण आहे,
लगेच
ये
तिच्यात पण आहे.
हा दुकान टाकता नाही, पाच रुपयाला विकता. Business, this is business.
कोणा काय भेटला तर
मला बी हेच भेटलंय.
ये
हेच भेटलं मला म्हणलं होतं ना.
गलत गल, गलत गल, असं गलत गल, गलत गल. आ, शाबास.
काय पटपट जा त्या गणित गणित करायचा.
गल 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 असं.
असू दे रे.
बापरे देवा.
मी पण घालतोय, मी पण घालतो असा. आपण फोटो काढ, आपण दोघं जण फोटो काढा. ते नाही, ते राहू दे, ते राहू दे. ये आपण फोटो काढ, फोटो काढ असा.
ए आमदार वाटतंय, आमदार सिरियसली.
असा फोटो घाल. ते असं कर, असं कर, असं कर, असं कर, असं कर.
वाव.
ए हे सगळे त्याची आहेत लगेच. हा, तुझं बॉक्स मध्ये, बॉक्स मध्ये ठेव. क्यू,
होय दे.
तुझे फ्रेंड आहे त्यांना सगळ्यांना एक एक दे.
बॉक्स मध्ये ठेव.
हे घेऊन जातो
हा, टुमॉरो. हा,
नेते शाळेत रोज सगळ्यांना एक एक चॉकलेट नेत जातो.
हा,
तिथे घेतला का बोलतो माझ्या मित्राला पण मला बरं आहे रे.
माझ्यावर घे.
आता स्कूलला तर हॉलिडे आहे ना.
हम्म.
तो दुकानवालाच बोलतो उद्या जाओ पॅकिंग करके ले जाओ. मग फिलिंग्स मध्ये गेली.
हे पॅकेट ठेवू दे.
अरे जोरात हो आज हो. अरे वा हो, डॉगी जे येतील हा लवकर. वरून असं जोरात फेक.
वरती फेक, राईटनी फेक, राईट वरती फेक. ए, माझ्या डोक्यात टाकले.
हे
असं पुढे उडव. ए, चिटकी वाढली. हँडनी फेक, हँडनी फेक ना.
आई पकड.
अरे पकड ग ती तिकडे पिशवी ठेव. हा.
ते बघ, डॉगी येईल जवळ.
ए, तिकडे वाजव वरती.
वाजवतोय ना.
असं तिकडे उडव रे पुढं.
हा,
अयो.
पुढे उडव, पाठी कुठे उड.
सो आम्ही मम्मीकडेच जेवलो आणि त्यानंतर मग घरी आलो. सो तुम्हाला एक मी दाखवतेच. सो हे तुम्ही बघू शकता की मोदक आहे, हे काजलनी कियानसाठी दिलं आहे सरप्राईज म्हणून. पण हे मोदक आहे जे की आपण गणपतीच्या पुढे ठेवू शकतो. सो क्वालिटी पण खूपच छान आहे, तुम्ही बघू शकता, खूप मस्त आहे. एक मिनिट. सो हे बघा, खूपच छान आहे, मस्त एकदम छोटंसं नाजूक आहे असं. सो क्वालिटी पण एकदम मस्त आहे. सो इन केस तुम्हाला पण ऑर्डर करायचं असेल तर नक्की तुम्ही मागवू शकतात अलंकार कलेक्शनच्या पेजवरून. ऑनलाईनसुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकतात आणि व्हॉट्सअप नंबरसुद्धा आहे. सो व्हॉट्सअप थ्रू पण तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकता. सो तिच्याकडे खूप काही असे ज्वेलरीज अँड खूप काही इयरिंग्स, वेगळे वेगळे असं मंगळसूत्र, खूप काही व्हरायटीज वेगवेगळे आहेत ज्वेलरीमध्ये. सो इन केस कोणाला पाहिजे असेल तर नक्की तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. सो हा ब्लॉग मी इथेच एंड करते. सो भेटू मग आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then bye, good night, take care, bye bye.